ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आलय म्हणजे फार मोठं सुदिन आहे. खरोखरच सुदिन म्हणजे आज अंगारक संकष्टी आहे. त्यामुळे भगवंताने कदाचित तुम्हा सर्वांचं दर्शन घ्यायचा असा विचार केला असावा असा मी मनात मानतो. आशीर्वाद तसंच अनुग्रहाने हा एक मोठा कार्यक्रम साजरा होत आहे. साधारणतः 6 महिनेपूर्वी मुख्य कार्यकारी संचालक श्रीमान गोपी भागवतर काशीमध्ये यांच्याकडे आज्ञा केली आहे. त्याप्रमाणे दरवर्षी हा मेळावा प्रत्येक मोठ्या मोठ्या क्षेत्रात साजरा करीत आहे. तसंच यंदा या वर्षाचा हा कार्यक्रम साताऱ्यात साजरा व्हावा म्हणून कांची कामकोटी पीठाधीश्वरांनी आदेश केला. त्या माध्यमातून साधारणतः 6 महिन्यापूर्वीपासून ह्याची तयारी सुरू झालेली आहे. आता पूर्णत्वाकडे वाटचाल करीत आहोत आणि उद्यापासून कार्यक्रम चालू होत आहे. खरोखरच म्हणजे ह्या सगळ्याच्या मूळ कारण म्हणजे 1989 79 म्हणजे एक 81मध्ये, 80-81मध्ये कांचीचे शंकराचार्य म्हणजे पायपायी चालणारी म्हणजे वॉकिंग गॉड असणारी कांचीचे 68वे शंकराचार्य साताऱ्यात आले. आल्यानंतर त्यांचं वास्तव्य 11 महिने झाला इकडे. त्याच्या अगोदर समर्थांच्या अनुग्रहाने तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुग्रहाने पुनीत झालेल्या ह्या सातारा शिव भूमीवर भर घालण्यासाठी किंवा भर घातले कांची शंकराचार्य चंद्रशेखरेंद्र सरस्वती यांनी 11 महिने वास्तव्य करून अजून त्या पुनीत झालेल्या या भूमीत अतिपवित्र झालेला आहे. त्यातनं या उत्तर चिदंबरम नटराज मंदिराच्या मुख्य देवतांच्या सगळ्यांच्या प्राणप्रतिष्ठाची पायभरणी होऊन कुंभाभिषेक झाला. आज तागा कमीत कमी 40 वर्ष होत आहेत.
साधारण ते मंदिराच्या धार्मिक विधिविधानामध्ये 12 वर्षाला एका वर्षात एखादा म्हणजे जीर्णोद्धार करावा असा शास्त्र प्रणीत आहे. त्या व्यतिरिक्त आजपर्यंत हा पहिला एखादा कुंभाभिषेक झालेला आहे. दुसरं करायचं म्हणून आम्ही संकल्पित करत असतानाच मोठं संकट कोसळलं आहे कोरोनासारखं, त्यामुळे तो विषय तसंच राहून गेला. त्या माध्यमातून आता हा एक उपक्रम घेऊन लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने कांचीचे शंकराचार्य पीठाधीश्वर शंकर विजयेंद्र सरस्वती त्यांच्या आशीर्वादाने श्रीमान गोपी भागवतर यांना आदेश दिला की आता यंदाचा मेळावा सातारा येथील उत्तर चिदंबरम नटराज मंदिरात घ्यावा आणि या धार्मिक विधिविधानात प्रचार प्रसार ह्या माध्यमातून सगळं लोकांना एकत्रित करून तसंच ह्या एक मंदिराच्या पुनरुज्जीवनासाठी तसंच जीर्णोद्धारासाठी प्रचार करण्यासाठी करावा अशी त्यांनी आदेश दिला. जमण्याची शक्यता आहे अशी सगळी तयारी केलेली आहे. तसा ह्यांची जी टीम सगळे अथक म्हणजे भगीरथ प्रयत्नाने प्रयत्न करत आज तागा आजपर्यंत आणलेला आहे. सगळी तयारी झालेली आहे. असाच हा एक मोठं कार्य इथं चालावा म्हणून उद्देशाने प्रयत्न केलेला आहे. भगवत नाम संकीर्तन 21वा मेळावा इथं उद्यापासून चालू होणार आहे. म्हणजे ह्याच्यासाठी भगवन्नामा प्रचार मंडळी म्हणून त्यांनी एक संस्था स्थापित केलेली आहे. त्या माध्यमातून हे सगळं चालू होणार आहे. उत्तर चिदंबर नटराज मंदिराचा सगळं म्हणजे त्यांना सर्व प्रकाराचे आम्ही त्यांना मदत करणार आणि हा प्रचंड एक अभंग नामावळी म्हणायला हरकत नाही किंवा अभंग मेळा किंवा आता इतर हे असल्यासारखं मोठे म्हणजे भजन कीर्तनवर असल्यासारखंच हा भजन मोठे मोठे विद्वान मंडळी तमिळनाडूवरनं इथं येऊन हा एक मोठा सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्यापासून कार्यक्रमाचा प्रारंभ जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती यशिनी नागराजन यांच्या हस्ते होणार आहे. तसंच कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी श्रीमान जितेंद्र उडी साहेब येणार आहेत. तसंच जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबसुद्धा येतो असं म्हणून सांगितलं. नक्कीच या 5 दिवसात एक दिवस भेटी देतो म्हणून त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे, येणार आहेत. आणि तुम्ही सर्वांनी येऊन आम्हाला एवढं सगळं मोठं एक हा उपक्रमाचा प्रसार करावा म्हणून मी उत्तर चिदंबरम नटराज मंदिर आणखीन हा भगवन्नाम प्रचार मंडळीच्या वतीने मी तुम्हा सर्वांना मी प्रार्थना करतो. आणि ह्याच्या पुढे श्रीमान हरिभक्तपरायण गोपी भागवतर ह्यांचं मी तुम्हाला परिचय GM म्हणून निवृत्त होऊन या भक्तिमार्गात हे कोण आता प्रचार करत आहेत. कलिकाळात ह्या नामासाठी भयंकर अति एक प्रचंड महत्त्व आहे. त्या महत्त्वाचा अजून कलिकाळात भर घालून असं प्रत्येक ठिकाणी हे करीत आहेत. त्यांच्या पुढच्या या कार्यक्रमासाठी आम्ही शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम काय म्हणून ते आम्हाला ह्याचं मार्गदर्शन करतील.
Namaskar. <coughs> Namaskar. I'm not conversant in Marathi. I think I may speak in English with your permission. Yeah. So this is the 21st year. For 20 years we have done in Puri, Udupi, Bhadrachal,
Sir, speak in loudly.
Bhadrachal, Guruvayur, Rameswaram, Rishikesh, Ayodhya, Pandaripuram, Aisa. The main object is this trust is taking care of elderly people. Our only motive is take care of parents. Who take care of parents, Bhagavan comes there. That's what Lord Panduranga has said. To take care of your parent, I'll be with you. So we want to promote that particular motive in our life. It doesn't need any religion or something. Take care of parents, all people should take care of their parents. It's not particular to any particular religion and all. So in general, old people doesn't have any way to go to any places because they are by virtue of age, by virtue of language, and by virtue of food and all. They could not afford to go anywhere, though they have sufficient money, their sons are in abroad and all. But they find it very difficult to move out, either out of people, poor people also. So for the 20 years, we have been taking around 2,000 people to various places in India once in a year. We do some puja, it's not tour and all, because we charge them only for the train fare, food and all we provide them. And we stay there for 5 days.